उभ्या एसटीला दुचाकी स्वाराने मागून जबर धडक दिल्याने घडलेल्या अपघातात दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला. ही घटना तीस एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान कारंजा अमरावती मार्गावरील धोत्रा फाट्याजवळ घडली. श्याम रामदास राऊत वय पस्तीस वर्ष असे जखमी दुचाकी स्वाराचे नाव असून तो अमरावती येथील रहिवासी असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाशिम आगाराची एम एच शून्य सहा एस एक्क्याऐंशी सत्याहत्तर क्रमांकाची वाशिम अमरावती बस अमरावतीकडे जात असताना मार्गातील धोत्रा फाटा प्रवासी थांब्यावर बस उभी असताना मागून भरधाव येणाऱ्या दुचाकी स्वाराने उभ्या एसटीला बसला धडक दिली. या धडकेत दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला असून जखमी दुचाकी स्वाराला कामरगाव ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले होते, परंतु उपचारादरम्यान त्याची प्रकृती गंभीर असल्याचे निदर्शनास आल्याने त्याला पुढील उपचारासाठी अमरावती येथे पाठविण्यात आलेले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.